नमस्कार मित्रांनो, सांधेदुखी झटक्यात दूर करा. अनेक व्यक्तींना जसं जसं वय वाढत जाईल तसं तसं सांधेदुखीचा प्रॉब्लेम होत जातो. अशा वेळी काही घरगुती उपाय योजना करून सांधेदुखीचा प्रॉब्लेम आपण दूर करू शकतो. मित्रांनो, जॉईंट पेन अनेक व्यक्तींना होत असते. अशा वेळी काय करावं हे समजत नाही आहे. तर पहिला उपाय आपल्याला करायचा आहे, लसणाच्या पाकळ्या सोलून तेलात शिजवाव्यात, नंतर ते तेल गाळून घ्यावे आणि या तेलाने रोज मालिश करावी. दिवसातून दोन वेळा मालिश केली असता सांधिवात बरा होतो. त्यानंतर दुसरा या ठिकाणी उपाय आहे, लसणाच्या पाच पाकळ्या सोलून पंधरा ते वीस मिनिटे चावून चावून गिळावे. पंधरा मिनिटानंतर शेळीचे धारोष्ण दूध किंवा शेळीचे उकळून कोमट झालेले दूध प्यावे. हा प्रयोग नियमितपणे सकाळी करायला पाहिजे. तिसरा उपाय आहे, जायफळाचे चूर्ण दोन चिमूट व अश्वगंधाचे चूर्ण तीन चिमूट दोघांना बारीक कुटून रोज सकाळी गाईच्या दुधासोबत सेवन करावे. त्यानंतर चौथा उपाय आहे, तीन ग्राम लसूण वाटून सहा ग्राम तिळाच्या तेलात टाकून सेवन केल्याने सर्व प्रकारचे वातविकार आणि ताप नाहीसा होतो. पाचवा उपाय आहे, लसणाची एक कळी घेऊन रात्री पाण्यात भिजू घालावी, सकाळी सोलून वाटावी आणि पाण्यात टाकून सेवन करावे. अशा प्रकारे सलग चाळीस दिवस वापर केला तर सर्व वात रोग बरे होतात. मित्रांनो, वरील पाच उपायापैकी एखादा उपाय तुम्ही नक्की करून बघा. विदाऊट साईड इफेक्ट आहेत, सर्व घरगुती तुम्ही करू शकता. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.